नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये Pangala हा अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसा बनवायचा आहे हे बघू. तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर व्हिडिओ चला तर वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर कोणताही साईजचा ब्लाऊज असला किंवा कितीही साईज असली त्याच्यासाठी आपल्याला डायरेक्ट अशा पद्धतीने चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि बॉक्सला मी इथं सुरुवातीला गोल आकार दिलेला आहे. तर आपल्याला इथून सरळ जायचं, इथून ज्या पद्धतीने आपण सरळ गेलेलो त्याच पद्धतीने इथून सरळ गेल्यास थोडं तिरकस इथं आपल्याला आणि इथं आपल्याला या बॉक्स बॉक्स हा आपण बॉक्स बनवलेला आहे, याच्या खाली आपल्याला यायचं नाही. तर
अस्तर मी बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून आणि दुसऱ्याही बाजूला सेम ते डार्क करून घेत आहे, म्हणजे दोघंही बाजूंना सेम डिस्टंट असणार. बघा तर खूप छान असा गोल Pangala तयार झाला.
अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्याच्या उलट्या बाजूने आपल्याला अस्तर हा ठेवून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचा आहे. तर दोघंही बाजूंनी इथं बरोबर चेक करून घ्यायचं आणि इकडच्या साईडला सुद्धा, खाली सुद्धा. आणि मग आपल्याला बरोबर अस्तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून सुरुवातीला आपल्याला मध्ये सेंटरवरती शिलाई करून घ्यायची आहे.
तर सर्वात आधी आपल्याला मध्ये सेंटरवरती शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून अस्तर इकडे तिकडे होणार नाही. नंतर बरोबर पानगळ्याचा शेप लक्षात ठेवत आणि आखून घेतलेल्या पॉईंटवरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आधी मी दुसरे एका बाजूला केली, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे आणि त्या पॉईंटपर्यंत बरोबर जाऊन आणि थोडी पुढे एक्स्ट्राची शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई उसवण्याचे चान्स राहत नाही. आणि अशा पद्धतीने लॉक करून घेतलं. त्याच्यानंतर आपण कमरपट्टीला जेव्हा टक्स देत असतो आणि मग तिथं एक्स्ट्राचा भाग असतो, अर्धा इंच आपल्याला वरती कटिंग करायची असते, तीसुद्धा मी कटिंग करून घेतलेली आहे आणि कमरपट्टीवरती अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आणि मग आपल्याला एक दोन कट मारून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर पानगळ्याच्या सर्व बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून आणि पूर्ण गळ्याला बारीक बारीक कट मारून घ्यायचे आहेत. तर सर्व प प्रथम मध्ये सेंटरवरती जिथं कोना आहे तिथं सरळ रेषेत कट मारून घ्यायचा आणि मग पूर्ण गळ्याला आपल्याला सर्व बाजूंनी थोडं थोडं अंतर पकडत जिथं गोल आकार आहे तिथं थोडे एक दोन एक्स्ट्राचे कट मारून घ्यायचे. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला कट मारून घेतले आणि मग मी अस्तर पलटवून घेत आहे. तर अस्तर पलटवत असताना आपल्याला बरोबर तो अशा पद्धतीने शेप बरोबर येतो येत आहे किंवा नाही हे चेक करत आणि बरोबर हाताने प्रेस करून घ्यायचं आणि अगदी कडेने एक लाईन इतक्या अंतरावर पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायची. पूर्ण गळ्याला शिलाई झाल्यानंतर आपल्याला कोण्याजवळ बरोबर चेक करून घ्यायचं आणि बरोबर शिलाई करून घ्यायची. तर बघू शकतात मी अगदी थोडं थोडं पकडत आणि गळ्याला अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर अस्तरच्या सर्व बाजूंनी सुद्धा आपल्याला लगेचच शिलाई करून घ्यायची आहे. तर अस्तर हाताने छान प्रेस करून घ्यायचा. तर बघू शकतात मी खाली सुद्धा चेक करून घेत आहे आणि मग आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने कमरपट्टीला जर का शिलाई केली तर आपल्याला कमरपट्टी जोडायची गरज राहत नाही, म्हणजे कमी वेळेत आपली शिलाई कंप्लीट होते. सर्व बाजूंनी शिलाई झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राच्या सर्व भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि कमरेचे दोघंही टक्स आहेत ते आठवणीने देऊन घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची सर्व बाजूंनी शिलाई करून आणि एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेतला. मागच्या साईडचे टक्स देऊन घेतले. तर प्लीज मैत्रिणींनो, Pangala बनवायची इतकी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.